नमस्कार. आज आपण संत गाडगेबाबा यांच्याविषयी मराठी निबंध बघणार आहोत. संत गाडगेबाबा हे महाराष्ट्रातील महान समाजसुधारक, कीर्तनकार आणि लोकहितकारक संत म्हणून ओळखले जातात. त्यांचा जन्म शेणगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, महाराष्ट्र येथे 23 फेब्रुवारी 1876 रोजी झाला. त्यांचे मूळ नाव देबुजी झिंगराजी जानोरकर असे होते. गाडगेबाबांचे संपूर्ण जीवन समाजातील अज्ञान, अशिक्षितपणा, अस्वच्छता आणि दारिद्र्य नष्ट करण्यासाठी वाहिले गेले. ते जिथेही जात तिथे प्रथम गावाची स्वच्छता करणे, रस्ते गटारी साफ करणे आणि लोकांना स्वच्छतेचे महत्त्व समजावणे हेच पहिले काम असे. त्यांनी कीर्तनांच्या माध्यमातून लोकांना स्वच्छता, समता, शिक्षण, दया, मदतशीलता आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश दिला. त्यांची कीर्तने साधी, थेट आणि हृदयाला भेटणारी असल्यामुळे लोक त्यांना अत्यंत आदर देत. गाडगेबाबांनी आपले संपूर्ण जीवन लोकसेवेसाठी समर्पित केले होते. त्यांनी महाराष्ट्रात अनेक धर्मशाळा, शाळा, विद्यार्थी वसतिगृहे, गोशाळा, अन्नछत्रे आणि अनाथालये स्थापन केली. मिळणाऱ्या देणग्या ते स्वतःवर खर्च न करता त्वरित समाज कल्याणासाठी वापरत असत. गरीब, अनाथ, विधवा आणि विद्यार्थ्यांना मदत करणे हेच त्यांचे खरे धर्मकार्य होते. त्यांचे जीवन अत्यंत साधे होते. फाटके धोतर, झब्बा, खांद्यावर कापडी पिशवी आणि हातात काठी एवढेच त्यांचं सर्वस्व. त्यांनी जातीवाद, धार्मिक आडंबर, अंधश्रद्धा यांना जोरदार विरोध केला. त्यांच्या मते खरा धर्म म्हणजे सेवा, स्वच्छता आणि सत्य आचरण. 2 डिसेंबर 1956 रोजी पेडगाव येथे त्यांचे निधन झाले. परंतु त्यांच्या सेवाभावी कार्याचा सुगंध आजही महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात जाणवतो. आपल्याला हा निबंध कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच अजून नवीन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.